शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कोणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा, जगावं की मरावं की जावं हे राज्य सोडून पीओकेमध्ये नेऊन सोडण्याची सोय करा, सुरेश धस विधानसभेत कडकडले. पुढली मोठी बातमी निघताय, वाल्मिक कराडवर कारवाई होणारच, प्रसंगी मोक्काही लावणार, मुख्यमंत्र्यांची कठोर भूमिका. पुढली मोठी बातमी निघते, निवडणुकीआधी दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळावा, कापसाला भाव द्या, चंद्रपूरमध्ये शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनो योजनेचा लाभ हवाय, फार्मर I D घेतला का? केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांचा मिळणार तातडीनं लाभ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, ई पीक पाहणी करूनही तलाठी प्रमाणपत्राची मागणी, सोयाबीन अनुदान न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाची नवी अट. पुढली मोठी बातमी निघते, सुरेश धसांनी बोगस पीक विम्यावरून केले गंभीर आरोप, माजी कृषी मंत्री धनंजय मुंडेंकडे रोख. पुढले मोठे बातमी निघते, निकष बदलण्याच्या प्रतीक्षेत सोयाबीन वाळले, महिना उलटला तरी बारा टक्के ओलाव्याचा निकष कायम. पुढले मोठे बातमी निघते, राज्यात थंडीचा जोर ओसरला पण हवेत गारठा कायम, काही भागात अवकाळी पावसाचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, अतिवृष्टीचे नुकसान पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये मंजूर, बीड जिल्ह्यातील सहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनासाठी प्रति हेक्टर वीस हजार रुपये बोनस देणार, देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.